भाजपचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील साहेब यांना आपण विचारणार आहोत की आज भाऊ, आज लोकसभेच्या बारामती लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदान होते, काय सांगाल तुम्ही?
आज मी माझ्या गावामध्ये सर्व कुटुंबासहित येऊन मतदान केलेलं आहे, मतदानाचा हक्क बजावलेला आहे. माझी विनंती, माझं आव्हान आहे की सर्व इंदापूर तालुक्यातल्या जनतेनं ज्यांची ज्यांची मतदार यादीमध्ये ज्या ज्या बूथला नाव असतील त्यांनी अतिशय उत्साहामध्ये कशाची फारशी चिंता न करता, उष्णता वाढली ही झालं ते न बघता, शेवटी 5 वर्षातून एकदा संधी मिळते आपल्याला आणि त्याचा जास्तीत जास्त वापर निर्भयपणानं आपण हे मतदान करावं अशी मी सर्व मतदारांना आवाहन करतो.
भाऊ, या निवडणुकीच्या दरम्यान विरोधकांकडून भावनिक मुद्दे तयार करण्यात आले, त्याच्यामध्ये विशेषतः मागासवर्गीयांना आणि मुस्लिमांना भावनिक करण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल?
असं आहे की हा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात काही विरोधक. वास्तविक आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेली संविधान हे कुणालाच बदलता येत नाही, हे त्यांना पण माहिती. परंतु आता निवडणुकीला मुद्दाच काय नाही म्हणून आमच्या दलित बांधवांची मतं विभाजन करण्याकरता किंवा त्यांच्या मनामध्ये काहीतरी एक द्वेष निर्माण करण्याचा हा प्रयत्न करतात. वास्तविक आता हा प्रयत्न चुकीचा आहे, त्याला सुज्ञ मतदार थारा देणार नाही. मुस्लिम समाजांच्या बाबतीमध्ये सुद्धा असा एक वेगळा काहीतरी समज द्यायचा की हे तुमच्या विरोधात आहे. आता मोदीजींनी 82 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं, ते म्हणले का असं की अमुक एका समाजाला देऊ नका, अमुक एका समाजाला द्या म्हणून? जर विकासाच्या योजना आणि निधी जर तुम्हा सर्वांना मिळत असेल तर तुमच्यावर सरकार अन्याय कसं करेल? करणारच नाही. आता 5 लाखाचं विम्याचं संरक्षण दिलं, आता आपल्याच तालुक्यामध्ये 1,21,000 लोकांना ते कार्ड दिलेलं आहे. असे म्हणले का मोदीजी किंवा भाजपचं सरकार काही नाही, ह्याच्यामधनं हा समाज बाजूला काढा, तो समाज बाजूला काढा, ह्यांनी मतदान केलं नाही त्यांना देऊ नका, असं म्हणले का? नाही. त्यानंतर उज्ज्वला गॅस योजना आहे किंवा शेतकरी सन्मान योजना आहे, 6,000 रुपये केंद्राचे मिळतात वर्षाला, राज्याचे 6,000 रुपये मिळतात. त्याच्यात म्हणले का ते सरकार असं म्हणलं का सगळं GR काढला का? नाही, यांना द्यायचं नाही, यांना फक्त द्या, असं नसतं ते. शेवटी आज 25 कोटी लोक ह्या देशामधली दारिद्र्य रेषेखालून वर आले. हा जागतिक बँकेचा अहवाल आहे, अर्थ विभागाचा अहवाल आहे की गेल्या 5 वर्षामध्ये 25 कोटी कुटुंब हे दारिद्र्य रेषेखाली वर आले. आता त्या 25 कोटीमध्ये काही ठराविक समाज आहे का? सगळे समाज आहेत त्याच्यामध्ये. आणि म्हणून गरीब कल्याणाचा कार्यक्रम हा कुठलाही पक्ष करत असतो आणि गरीब कल्याणाचा कार्यक्रमामध्ये जात बघितली जात नाही, धर्म बघितला जात नाही, संघटना बघितली जात नाही. पण जाणून बुजून असे अपप्रचार करतात की लोकांना माहीत झालेलं आहे, त्यांना फक्त मताचं विभाजन करायचंय, ते काय होणार नाही. शेवटी लोक विकासाला मतदान देतात, शेवटी लोक सरकार स्थापनेला मतदान देतात. आज मला सांगा, विरोधी बाजूला कोण नेता आहे देशाचा पंतप्रधान करण्यात? आज विरोधी जी इंडिया आघाडी झालेली आहे त्याच्यामध्ये कोणाचं एक वाक्य आहे सांगा मला. बऱ्याच राज्यामध्ये सामने लढलेत. आता आपल्याच महाराष्ट्रामध्ये आज सांगलीला मतदान होते, काय सांगलीची परिस्थिती आहे? महाआघाडीमध्येच काँग्रेसनी बंडखोरी केली, सगळी काँग्रेस विशाल पाटलाच्या मागे आहे, निम्मी राष्ट्रवादी त्या चंद्रहार पाटलाच्या मागे आहे. म्हणजे जर तुम्हाला एका लोकसभेच्या मतदारसंघात तुम्हाला साधी तुमची आघाडी करता येत नाही, देश तर खूप दूर आहे. म्हणून मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहेत, त्यामुळे लोक हुशार आहेत, ते सगळ्याच ऐकतात आणि योग्य करतात. पण निवडणूक आज संपतील मतदान झाल्यानंतर, पण अशी तेढ निर्माण करणं, अशी समाजामध्ये द्वेष निर्माण करणं, मला असं वाटतं हे चुकीचं आहे आणि ह्याला जनता थारा देणार नाही.
भाऊ, संविधानाच्या मुद्द्यावर किंवा CAA मुद्द्यावर जो विरोधकांनी प्रचार केला निवडणुकीच्या दरम्यान, प्रचाराच्या दरम्यान, मग तुम्हाला असं वाटतं का की मतदार त्या भावनिकतेला दबावाला बळी पडून मतदान करेल?
मला असं वाटतं संविधान, खरंच सांगा बरं, आपण आता ह्या संविधान बदलणार आहे त्याच्यावर एक डिबेट घेऊ आपण आणि अशी एक खुली चर्चा करू आपण, काय संविधानामध्ये काय बदल होणार आहे. पण मुळात संविधान म्हणजे काय हे तरी काय लोकांना, किती लोकांना माहिती? अहो संविधान जसं ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणलं तर एखाद्या संस्था स्थापन होती का नाही एखादी, त्या संस्थेचा जो बॉयलर्स तयार करतो आपण घटना, त्याच्यावरती संस्था तयार होती. आता ही शेजारी ग्रामपंचायत आहे, ही ग्रामपंचायत कशाच्या आधारे स्थापन झाली? एक ग्रामपंचायतचा एक कायदा झालेला आणि त्या कायद्यावर ग्रामपंचायत स्थापन झाली. ती ग्रामपंचायत स्थापन झाल्यानंतर लोकसंख्येवर वॉर्ड फॉर्मेशन झालं, वॉर्ड फॉर्मेशन झाल्यानंतर आरक्षण झालं, त्याच्यानंतर सरपंच निवड झाली, ग्रामसेवकाची नेमणूक होती. आता उद्या जर कोणी म्हणलं की ग्रामपंचायतचा कायदा रद्द करणार आहे, असं शक्य होईल का? तसं संविधान, हे संविधान उद्या तुम्ही बदलायचं म्हणता, ही जी काय आरोप करतात सगळे, लोकशाही म्हणजे पार्लमेंट पण सगळे बंद होईल, विधानसभा बंद होतील, ही ग्रामपंचायत सुद्धा बंद होईल. करू शकता का कोणी? तुम्ही सांगा मला, करू शकता का हे? आता तुम्ही मला प्रश्न विचारला, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, ते तुम्ही करू शकता का? होऊ शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं आता CAच्या बाबतीमध्ये काय कायदा पास झाला, केला अभ्यास तुम्ही? जे तीन देशामध्ये जी लोक तिथं ज्यावेळेस आपली फाळणी झाली, CA किती देशाला लागू केलाय? बांगलादेश, अफगाणिस्तान, मला वाटतं पाकिस्तान. या तीन देशामध्ये बांगलादेश हा पाकिस्तानमधून वेगळा झाला, पाकिस्तान हा भारतापासून वेगळा झाला, हे तर मान्य, फाळणी झाली. पण त्यावेळेस दंगली झाल्या, दंगली झाल्यानंतर काय आपले लोक हिंदू लोक हे पाकिस्तानमध्ये गेले, आज त्यांना भारतामध्ये यायचंय, पण त्यांना भारतामध्ये यायचं असेल तर त्यांना 15 वर्षाचं डोमेसाईल सर्टिफिकेट लागतं. ती अट काढली, काय चुकीचं केलं नाही. मुळात मला असं वाटतं की पहिल्यांदा आपण हा कायदा वाचून घेतला पाहिजे, आपण समजून घेतला पाहिजे ह्या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे. त्यामुळे असं कुठलंही बाबा तो कायदा आला म्हणून ह्या देशातल्या मुस्लिम समाजाचं नागरिकत्व जाईल, दलित समाजाचं जाईल, आणखीन कुठल्या समाजाचं जाईल, अधिकारच नाही. ही सीएचा कायदा काय आहे हा पण आपण विषय समजून घेतला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, विषय वेगळे असतात, पण हे त्यांना पण माहित असतं आरोप करणाऱ्याला. आता बोलायचं काय, विकासावर बोलू शकत नाही, नेतृत्वावर बोलू शकत नाही. पुढची 5 वर्ष आमची सत्ता आल्यानंतर आम्ही काय काम करू याचा अजेंडा नाही. आता काँग्रेसचा जाहीरनामा, आम्ही म्हणले एक वेल्थ टॅक्स काढणार आहे. म्हणजे उद्या एखाद्या माणसाने आयुष्यभर काही संपत्ती मिळवली असेल कष्ट करून पुढच्या पिढी करता, ती जर 2 लाखाच्या पुढे गेली तर वरची सगळी संपत्ती जप्त होणार आणि ती सरकारी जमा होणार. मग तो सामान्य माणूस आयुष्यभर मरमर का मरतो? की माझं उत्पन्न वाढवावं, माझ्या मुलांना त्याचा भविष्यात फायदा व्हावा. ह्याच्यावर कुणीच बोलत नाही. बघा ना तुम्ही जाहीरनामा जर तुम्ही बघितला सगळा, मुळात विरोधाकडे कुठलाही कार्यक्रम नाही, एक तर कुठलंही एक वाक्य तर नाही त्याच्यामध्ये. आज ओव्हरऑल चित्र जर आपण सगळं बघितलं तर काय परिस्थिती आहे? कधी कोणी असं एकत्रपणे विरोधीचे लोक कधी असे कुठल्या व्यासपीठावर तुम्हाला दिसली का? एक उदाहरण सांगा तुम्ही. आणि खाजगीमध्ये सुद्धा विरोधक म्हणतात नाही काय झालं तरी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहे, हे ठरलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं ठीक आहे, आरोप करणं प्रत्येकाचं काम असतं लोकशाहीमध्ये, आणि लोकांना सांगणार काय? हे लोकांना आपल्याकडे सांगायलाच कुठला कार्यक्रम नाही, म्हणून हे अशा प्रकारचे आरोप करतात. त्या आरोपात काही तथ्य नाही. महाराष्ट्रामध्ये महायुतीला चांगल्या पद्धतीनं लोक मतदान करतील हा मला विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न हो की बारामती लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल 4 जूनला, 4 जून नंतर महायुती अबाधित राहील असं वाटतं?
प्रश्नच नाही, काय अडचण काय त्याच्यामध्ये? काहीच अडचण नाही. महायुती ही काय फक्त लोकसभेपुरती झालेली नाही आणि ह्या सगळ्या युतीचे निर्णय हे सगळे वरिष्ठ पातळीवरती आमचे नेतृत्व करत असतात, त्यामुळे तशी काही अडचणीची काहीच कारण नाही.
धन्यवाद. हे होते हर्षवर्धन पाटील, माजी मंत्री. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. इंदापूर टाइम्ससाठी मी राकेश कांबळे, इंदापूर.